आश्वासन देऊन आज लोक या सरकारला, त्या दिल्लीतल्या काळूबाळूच्या सरकारला कंटाळले. त्यामुळं आपल्या जिल्ह्याचा, आपल्या मराठवाड्याचा, आपल्या महाराष्ट्राचा आपल्याला जर विकास साधून घ्यायचा असेल तर आपल्याला नागेशदादा आष्टीकर यांचे हात बळकट करावे लागतील आणि त्यांना भरभरून मतदान करावं लागेल. एकच सांगेल मी, भाकरी करपली, भाकरी करपली, आचारी म्हणला पीठ बदला. भाकरी करपली, आचारी म्हणला पीठ बदला, पुन्हा भाकर करपली, पुन्हा भाकर करपली, आचारी म्हणला पाणी बदला, पुन्हाही भाकर करपलीच. पुन्हा आचारी काय म्हणला, चूल बदला, पुन्हाही तेच, भाकर करपली आणि भाकर करपतच राहिली, परंतु कोणाची हिंमत झाली नाही आचारी बदला म्हणायची. आज मायबाप हो, तुम्हाला आचारी बदलायचा आहे. हे जे दिल्लीमध्ये बसलेला काळूबाळू आहे, हे आचारी आपल्याला बदलायचा आहे आणि त्यामध्ये सुरुवात आपल्या औंढा शहरातून आपल्याला करायची आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.